Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
Welcome in Om Vidya Niketan C B S E School. Admissions are open. Session twenty-five to twenty-six.
Chhatrapati Sambhaji Maharaj के सम्मान में, छत्रपती संभाजी महाराज के सम्मान में.
नमस्कार मंडळी, विदर्भ आवाज न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. औरंग्याची कबर हटाव आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर उमरेड शहरात बजरंग दलाचे धरणे आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल उमरेड शाखेच्या वतीने राज्यभर सुरू असलेल्या औरंग्याची कबर हटाव आंदोलनाच्या निमित्ताने उमरेड तहसील कार्यालयात धरणे आंदोलन करण्यात आले. तसेच संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनाला बजरंग दलाचे नागपूर जिल्हा सहसंयोजक खुशाल कुबडे, विश्व हिंदू परिषद उमरेड प्रखंड मंत्री नागेश भिवनकर, जिल्हा दुर्गा वाहिनी संयोजिका अनुसया यावलकर, भारतीय जनता युवा मोर्चा शहराध्यक्ष सुजित कुरुटकर यांसह अनेक विश्व हिंदू परिषद, बजरंग दल पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पाठिंबा दर्शविला. यावेळी अरुण चाचरकर, आदित्य किनकर, संदेश भुडे, निवृत्ती कुबडे, अर्जुन बेंभारे, अनुप कटरे, राजू सदावर्ती, निखिल कातुरे आणि राकेश डांगाले हे कार्यकर्तेही उपस्थित होते. आंदोलनादरम्यान शासनाने त्वरित कारवाई करावी, अन्यथा पुढील आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला.